म्हणजे पुष्कळ आम्ही ट्रॅव्हलिंग म्हणजे कॉलेजसाठी ट्रॅव्हलिंग करतो, तर आम्ही ट्रॅव्हलिंग करतो, तशी ट्रॅव्हलिंग नाही, थोडं वेगळं. म्हणजे तुम्ही जिथे राहता त्याच्याशिवाय पण पलीकडे जा, म्हणजे त्याच्याशिवाय पलीकडे म्हणजे दुसरीकडे जाऊन ट्रॅव्हलिंग करा, तिकडचं म्हणजे राहणीमान बघा, कसे लोक राहतात तिथे, ते सर्व बघणं म्हणजे एक टायमिंग तुम्हाला असं सांगतो, कधी कधी आपल्याला समजत नाही की लाईफमध्ये काय करायचं, तर मी तुम्हाला सिरियसली सांगतो, फिरायला जात जा, खूप काही गोष्टी तुम्हाला ऑटोमॅटिक समजायला लागतील. हे गाईज, मला फायनली जी बस भेटली, जवळजवळ दीड तास थांबलेलो होतो, त्यानंतर जी बस भेटली. म्हणजे मला तर एक्सपिरियन्स नव्हता की या रूटचा, की स्वारगेटला जायला किंवा कर्जत बोला किंवा यार आपला जो खोपोली रोड आहे त्याचा एक्सपिरियन्स, खूप जास्त गर्दी असते या रोड या रूटला. मला पण असं वाटतं की बाबा या रूटचे थोडे बस वाढवले पाहिजेत म्हणून म्हणून तर मी तुम्हालाही सांगेल, तुमची जी आतून इच्छा होत असेल, म्हणजे तुम्हाला जे बनायचं ना त्यासाठी तुम्ही काही करा. म्हणजे असं थांबू नका की म्हणजे काही जण, मी पण आता ऐकतो की माझे जे दुसरे मित्र वगैरे ज्यांना ब्लॉगिंग करायचे किंवा यूट्यूबवर काय करायचं, ते लोक बोलतात की आमचे तो मोबाईल नाही चांगला म्हणून आम्ही सध्या नाही करू शकत. तर माझी तर पण नाही चांगला मोबाईल. हा जो रिअलमी म्हणजे इलेवन प्रो प्लस, हा म्हणजे अँड्रॉइड फोन आहे. आता ब्लॉगिंग बोलर वाईड अँगल पाहिजे, त्यासाठी आयफोन पाहिजे. त्यासाठी मी असं नाही हे करत राहिलो की आयफोन गेला आणि मी करेल म्हणून. Hey guys, good afternoon, welcome back to the my new another YouTube vlog. तर मग स्वागत आहे आपल्या सर्वांचं माझ्या नवीन यूट्यूब ब्लॉगमध्ये. गाईज, काय झालं, आता घरामध्ये लाईट गेलेली आहे आणि माझं ठरलेलं आहे की आता मला पुण्याला जायचं आहे. तर पुण्याला जाण्यासाठी मी ज्या गाडी नाही घेऊन जाते, गाडी इथेच ठेवतो. आणि पुण्याला म्हणजे काम माझे सहसा तसं काम वगैरे काय ना, मी माझ्या दादाकडे चाललो आहे. तर चला, मी गाडी घेऊन जात नाही. गुड्डू आलेला आहे, गुड्डू मला सोडणार आहे. म्हणजे गाडी म्हणजे तो कारली सोडेल आणि तिथून पुढे मी जाईल. तर चला, मी निघतो लवकर, कारण की दुपार तर झालेलं आहे. माझं असं आठ सात आठपर्यंत तरी पोचायचं मला तिथं पुण्याला.
But if I lay down and I play dead and I stay dead, maybe you'll get sick of being the monster out of my head, under my bed. Think you're something out of my nightmares, standing right there. But if I lay down and I play dead.
हे गाईज, मला बस जे भेटलेली आहे, पेनपर्यंत जे बस भेटली आहे, तिथून पुढे बघू कर्जत गाडी नाही तर लोणावळा स्वारगेट काहीतरी भेटेल तिथून. हे गाईज, मी ज्या पेन बस स्टॉपवर पोचलेलो आहे. आता इथून समजून विचारलं मी आता स्वारगेट गाडीचं, तर ते बोलले की थोडं लेट आहे म्हणून. अजून तरी स्वारगेट भेटली तर ठीक आहे, नाहीतर कर्जतला जाऊन कर्जतवरनं जे लोकलवरनं कसं जाईल. आताशी माझं बोलणं झालं, तसंच मे बी करेल. मी खरं सांगतो, आज जवळजवळ जेव्हापासून मी एक्स्ट्रीम घेतले त्यानंतर आत्ता जे मी बसनी म्हणजे चाललेलो आहे, कारण की अगोदर मी बसने ट्रॅव्हल करतो, त्यानंतर नाही केलं. एक्स्ट्रीमच्या नंतर जे आता करतो, त्याच्याकडनं आताच उसाचा ज्यूस पिला. गाडी कधी येईल समजत नाही यार.
हे गाईज, मला फायनली जी बस भेटली, जवळजवळ दीड तास थांबलेलो होतो, त्यानंतर जी बस भेटली. आणि Pen station, Pen bus stop तुम्हाला माहितीच असेल. मी तर जवळजवळ एक वर्ष तरी बसने ट्रॅव्हल केला पेनचे इथे बस स्टॉपवरनं ते अलिबागपर्यंत. ते मला तर एक्सपिरियन्स नव्हता की या रूटचा, की स्वारगेटला जायला किंवा कर्जत बोला किंवा यार आपला जो खोपोली रोड आहे त्याचा एक्सपिरियन्स, खूप जास्त गर्दी असते या रोड या रूटला. मला पण असं वाटतं की बाबा या रूटचे थोडे बस वाढवले पाहिजेत म्हणून. तरी तर काय ना, आता डायरेक्ट जाईल Lonavala ला जायचं आहे, तिथे तिथून लोकल पकडून तलेगावला, तलेगावला जो दादा येणार आहे घ्यायला. हे गाईज, मी जे आहे लोणावळा स्टेशनला पोचलेलो आहे. म्हणजे तिथं उतरलो, तिथून उतरलं आपल्या बस स्टॉपवर उतरल्यानंतर जे पूर्ण मला चालत ते यावं लागलं. म्हणजे मॅपवर टाकलं मी लोणावळा स्टेशन म्हणून, तर तिथून मी चालत आलेलो आहे. अं, समोरनं मस्त आहे स्टेशन यांचं, मस्त आहे लोणावळ्याचं. इथं बाहेर ना व्ह्यू आहे, आतमध्ये जा. तर काही जण बोलतील पुष्कळ ट्रॅव्हलिंग, तर अं, मी बोलेल की हा, मला ट्रॅव्हलिंग खूप जास्त आवडते. म्हणजे मला माहिती आहे की आता मी तेच करतो जे मला करायचं आहे ॲक्च्युअलमध्ये. म्हणजे मला आतून असं वाटतं की, आणि मला पहिल्यापासून असं वाटत होतं की मी ब्लॉगिंग तर करायलाच पाहिजे, त्यासोबतच मला यूट्यूबवर काहीतरी करायचं आहे. मला माहिती आहे मी तेच काहीतरी करतोय म्हणून. तर मी तुम्हालाही सांगेल, तुमची जी आतून इच्छा होत असेल, म्हणजे तुम्हाला जे बनायचं ना त्यासाठी तुम्ही काही करा. म्हणजे असं थांबू नका की म्हणजे काही जण, मी पण आता ऐकतो की माझे जे दुसरे मित्र वगैरे ज्यांना ब्लॉगिंग करायचे किंवा यूट्यूबवर काय करायचं, ते लोक बोलतात की आमचे तर मोबाईल नाही चांगला म्हणून आम्ही सध्या नाही करू शकत. तर माझी तर पण नाही चांगला मोबाईल. हा जो रिअलमी म्हणजे इलेवन प्रो प्लस, हा म्हणजे अँड्रॉइड फोन आहे. आता ब्लॉगिंग बोलर वाईड अँगल पाहिजे, त्यासाठी आयफोन पाहिजे. त्यासाठी मी असं नाही हे करत राहिलो की आयफोन गेला आणि मी करेल म्हणून. किंवा माझे माझं खरं सांगतो, माझे जे एज्युकेशनल व्हिडिओ असो किंवा माझे टेकवाले चॅनलवर जे मी व्हिडिओ वगैरे टाकतो किंवा ते व्हिडिओ असू द्या, तर त्याच्यावर ग्रीन स्क्रीनवर मला जे व्हिडिओ करावे लागतात आणि त्यानंतर जे मला याच्यावर म्हणजे पूर्ण प्रॉपर एडिट वगैरे करून ते करावं लागतं. तर असं म्हणजे बसून नका राहू की काही नाही आपण करू शकत वगैरे, तर आपण खूप काय असं करू शकतो. आणि कोण तुम्हाला काय बोलेल याचा तर तुम्ही कधीच काही विचार नका करत जाऊ. कारण की म्हणजे कोण आजूबाजूचे असू द्या, आता मी ब्लॉगिंग करताना आजूबाजूचे असू द्या किंवा आपले नाता नातेवाईकांमधले पण, हे म्हणजे आपल्या आयुष्यामध्ये लोक कसे असतात माहिती आहे, एक प्रकारचे कसे असतात बसमधल्या असलेल्या लोकांसारखे, म्हणजे त्या प्रवासांसारखे.
हे लोक
ज्याचा जेव्हा स्टॉप होत येतो तेव्हा तो उतरून जातो. म्हणून तसेच काही लोक म्हणजे आपल्या आयुष्यामध्ये तिथपर्यंतच असतात जिथपर्यंत ते असायला पाहिजे. हे म्हणजे तुम्ही असं म्हणजे कधी पण ऑब्झर्वेशन करा की प्रत्येक माणूस आपल्या आयुष्यामध्ये एक लिमिटेड टाईमपर्यंतच असतो, तर त्याचा तो टाईम पिरियड आल्यानंतर तो निघून जाणार. म्हणजे त्या लोकांबद्दल तुम्ही जास्त एवढा विचार नका करू, विचार करा तर तुम्ही स्वतःचा विचार करा आणि आयुष्यात नक्कीच काहीतरी चांगलं आणि मोठं करून दाखवा. हे गाईज, मी म्हणजे लोणावळा स्टेशनवर तर आलो, इथे तुम्ही पाठवून पण दाखवतो आणि समोरनं पण, म्हणजे गर्दीच नाही, कोणच नाही स्टेशनवर. आणि आता मी तिकीट काढतो, एक मिनिट थांबा, तलेगावपर्यंत जो मला तिकीट काढायचं आहे. तर मशीन आहे ही ऑलरेडी इंग्लिश सेट आहे, युझिंग मॅप. अरे बापरे, यामध्ये आता तलेगाव कुठे आहे? हा तलेगाव आहे बघा इथे. Please select your destination station. भाई तलेगावच आता, तलेगाव डायरेक्ट पेची इथे करतो युझिंग एन यू पी आहे. दहा रुपये बघा लोणावळ्यापासून तळेगाव दहा रुपये गाईस पे करून म्हणजे तिकीट घेतला. तिकीट म्हणजे इथं पण आहे जे तिकीट काउंटर वगैरे असतात ना मॅन्युअलीवाले, ते पण आहे, पण आपलं मशीनमधनं घेतलेलं बरं आहे. तो लोणावळ्यापासून तळेगाव फक्त दहा रुपये. ट्रेननी जर आपण ट्रॅव्हल केलं ना, ट्रेनचं ट्रॅव्हलिंग ते म्हणजे खूप स्वस्तच आहे, पहिल्यापासून स्वस्त आहे आणि यापुढेही स्वस्त राहणार. ट्रेन जी आहे दहा वाजताची आहे आणि आता काहीतरी सव्वा नऊ झालेलं आहे, तर मला थोडा वेळ थांबावंच लागेल, कारण की बस जी मी साडेआठची एक ब साडेआठ नाही पावणे नऊची एक ट्रेन होती, म्हणजे पुण्याची ट्रेन होती Lonavala to Pune, तीच पुढे जाऊन त तळेगावला थांबली असती मध्ये. तर ती गेली अगोदरच, मला थोडंसं लेट झालं. मग खंडाळामध्ये खूप जास्त ट्रॅफिक होती त्या खंडाळाच्या घाटामध्ये. तर काय नाही, आता येईल ट्रेन दहा वाजता, दहा वाजताची ट्रेन मी डायरेक्ट तळेगावला जाईल.
Train number nine nine eight two eight Shivajinagar Lonavala local from Pune to Lonavala.
Shivajinagar train येणार आहे आणि आली पण बघा लगेच समोर. एक टाईम असा होता की मुंबईच्या लोकलमध्ये ट्रॅव्हलिंग व्हायचं माझं, जेव्हा माझं कॉलेज म्हणजे मी टीच टाटा इन्स्टिट्यूटमधून माझं ग्रॅज्युएशन कंप्लीट केलं आहे, तर टीचला म्हणजे ट्रॅव्हलिंग किंवा मी वसईला होतो, आमचं जे एज्युकेशनल हब होतं म्हणजे माझे जे लेक्चर वगैरे व्हायचे ते वसईला व्हायचे, तर मी तेव्हा ट्रॅव्हलिंग वगैरे व्हायचो. तर आता ती तीच लोकल आहे, आता पुण्याला पण तीच आहे सेम. तर म्हणजे तेव्हा लोकलचं ट्रॅव्हलिंगचा अनुभव जो आता परत एकदा येणार आहे. तेव्हा काय व्हायचं, आता माझ्या पाठी बघा फर्स्ट क्लासचा जो स्कॉच आहे ना त्यात बसून पण किती वेळा, कारण की सेकंड स्कॉचमध्ये आपल्याला माहिती, तुम्हाला माहिती असेल वेस्टर्न लाईनमधनं कोण असेल तर मुंबईमधनं तर किती गर्दी असते म्हणून.
तर त्या गर्दीमध्ये न फसता मी फर्स्ट क्लासमध्ये जायचो आणि विदाऊट तिकीट म्हणजे असं वगैरे. तर म्हणजे खूप वेळा विदाऊट तिकीट हे केलं. आता जे आपण तिकीट काढलेलं म्हणजे तेव्हा नाही समजायचं यार, पण आता समजतं की बाबा आपण तिकीट काढलं पाहिजे म्हणून. आणि जेव्हा पैशांची पण तंगी असायची यार, असं नाही की तिकीट काढण्यासाठी पैसे पण असायचे, नसायचे माझे तर कधी कधी पैसे, म्हणून पण मी नाही काढायचो. आता पण असं म्हणजे फेस आहे, पण तेव्हा एक लर्निंग भेटली म्हणून एक आपलं सवय हे केलंय. आणि या लोकल ट्रॅव्हलिंगमधून आहे ना, म्हणजे लोकलच्या ट्रॅव्हलिंग म्हणजे जे मी तुम्हाला एकच सांगेल की ती मी आता गाडी घेतली आहे म्हणजे ती ट्रॅव्हलिंग किंवा मी याच्या पुढे किती मोठा होते किंवा काही करू दे, पण हे आपल्या जे लोकल ट्रान्सपोर्टेशनमध्ये मी नक्की ट्रॅव्हलिंग करत असेल, कारण की या गोष्टी आहेत ना आपल्याला खूप काही गोष्टी शिकवत असतात, ज्या आपल्या ज्या त्या ट्रॅव्हलिंगमध्ये पण समजेल, पण यामध्ये आपण नवीन लोक भेटत असतात, लोकांच्या सहवासात आपण जात असतो, कोण काय बोलतोय काय कसं, या सर्व गोष्टी आपल्याला हळूहळू समजायला लागतात. तर मी तुम्हाला पण हेच बोलेल की ही जी ट्रॅव्हलिंग आहे ना, म्हणजे डेली तुम्ही ट्रॅव्हलिंग करत असाल ती वेगळी, म्हणजे पुष्कळ आम्ही ट्रॅव्हलिंग म्हणजे कॉलेजसाठी ट्रॅव्हलिंग करतो तर आम्ही ट्रॅव्हलिंग करतो, तशी ट्रॅव्हलिंग नाही, थोडं वेगळं म्हणजे तुम्ही जिथे राहता त्याच्याशिवाय पण पलीकडे जा, म्हणजे त्याच्याशिवाय पलीकडे म्हणजे दुसरीकडे जाऊन ट्रॅव्हलिंग करा, तिकडचं म्हणजे राहणीमान बघा, कसे लोक राहतात तिथे, ते सर्व बघणं म्हणजे एक टायमिंग तुम्हाला असं सांगतो, कधी कधी आपल्याला समजत नाही की लाईफमध्ये काय करायचं, तर मी तुम्हाला सिरियसली सांगतो फिरायला जात जा, खूप काही गोष्टी तुम्हाला ऑटोमॅटिक समजायला लागतील त्या ह्याच्यातनं. आणि मी तुम्हाला एक अजून एक सांगेल की म्हणजे तिथं मी मगाशी बोललो खूप काय, पण जेव्हा जेव्हा तुम्हाला असं वाटेल ना की लाईफमध्ये आता खूप बेकार हे झालं म्हणून काहीच नाही करू शकत म्हणून, तर समजून जा की तुमच्या लाईफमध्ये खूप चांगलं काहीतरी होणार आहे म्हणून. मी सिरियसली माझ्या एक्सपिरियन्सने तुम्हाला हे सांगतो, मला पण असं कधी ना कधी खूप वेळा वाटलं की बाबा माझ्या लाईफमध्ये चाललंय काय आहे, पण नंतर वाटायला लागलं की पण हे आपली परीक्षा होते हे मला लगेच समजायला लागलं, आणि ही परीक्षाच आहे, याच्याशिवाय दुसरं काय असू शकत नाही म्हणून. तर तेच आहे, असं फेज वगैरे येतील ना तर मेहनत करत जा, या मेहनतीचं फळ आपल्याला नक्की भेटेल. आता मी ही जी माझी मेहनत सुरू आहे ना याचं फळ मला नक्की माहिती आहे की मला कुठे ना कुठेतरी नक्की याचं फळ भेटेल म्हणून. तर जास्त विचार नका करू, आपल्या प्रोसेसवर फक्त लक्ष द्या, बाकी काय होत राहतं सर्व ऑटोमॅटिक. लोकलमध्ये बघा अजूनपर्यंत जास्त जण कोणच नाही आणि फर्स्ट क्लास तर पूर्णच्या पूर्ण खालीच आहे. आता हे पुणे आहे, पुणे म्हणजे पुण्यामध्ये जास्त लोकल नसतात, एक एक तासाने ज्या लोकल असतात इथे पुण्यामध्ये, तर बरोबर आहे, कारण की जास्त ट्रॅव्हलिंग करणारे लोक पण नाहीत. म्हणजे पुण्यामधलं एक सांगतो मी, अगोदर जेव्हा माझ्या तोच परेश दादाकडे मी जेव्हा यायचो ना तेव्हा म्हणजे पुण्यामधलं जे आतमधलं ट्रॅव्हलिंग, बसाचं ट्रॅव्हलिंग एकदम, तर म्हणजे पुण्याचं ट्रान्सपोर्टेशन थोडंसं हे आहे, स्लो आहे मुंबईच्या कम्पॅरिझनने. हे गाईज ट्रेन जी आहे निघाले. हे गाईज मी जे आहे तळेगाव स्टेशनवर पोहोचलो आहे, बघू शकता पाठी. आणि दादाला फोन केला, दादा बोलला की पाच मिनिटात मी येतो म्हणून. आम्ही त्याचा आवाज तो झोपलेला सारखा येतो, वाटते तो झोपलेला म्हणून. तरी काय नाही, इथं खाली मी थोडंसं थांबतो आता. गाईज दादाचा फोन आलेला, तो बोलला की तू चुकीच्या इथं आहेस म्हणून, मेन तिकीट काउंटरच्या इथे आहे. आणि मी बोललो की तो तळेगाव म्हणजे पुण्यामध्ये थंडी थोडी जास्त वाटते, म्हणजे बरं झालं मी जो माझा जॅकेट आहे ना ब्लॅक अँड व्हाईटवाला तो घेऊन आलो म्हणून, थंडी थोडी जास्त लागते इथे. हे गाईज दादा मला घ्यायला आलाय आणि फायनली हा जो मेन तिकीट काउंटर म्हणजे तो फायनली बाहेर पोहोचलेला आहे.
आणि आता हा घ्यायला आलेला आहे, तर निघतो आणि जाऊन घरी जेवतो आणि झोपतो. चांगलीच आहे तुझी सोसायटी. ही तुझ्या सोसायटीमध्ये राहणारी माणसं. हे गाईज, मी ज्या दादाच्या रूमवर पोहोचलेलो आहे आणि आल्या आल्या जे आहे त्यांनी तर बघू शकता, हे त्यांनी पापड मला खायला दिलेलं होतं. आणि जेवायला काय नाही, त्यांनी तोही बाहेरनं म्हणजे येता येता जसं तो ऑफिसवरनं आला ना, तो तसाच म्हणजे लवकर जेवतो तो, काहीतरी सहा साडेसहा वाजताच. तर तो तेव्हा जेवून आल्यानंतरला त्याने जेवण वगैरे काय नव्हतं बनवलं. मी पण बोललो की नको काय हे करू म्हणून. तरी मग आल्यानंतर त्यांनी मॅगी बनवलेली, ती मॅगीच खाल्ली, म्हणजे मी दुसरं काय वगैरे हे याच्यात नाही गेलो. आणि म्हणजे काही जणांना आता असं होत असेल, अरे परेश दादा म्हणजे कोण आता तुझा, तर तोच दादा आहे जो मी एन जी ओ तुम्हाला सांगितलं. आम्ही दोघं तिथेही सोबत होतो आणि परेश दादा जसं मी शिरवलीला राहतो तसं याचं खरं घर हा शिवऱ्याला आहे. तर आत्तापर्यंत कोणत्या ब्लॉगमध्ये मला नाही माहीत मी कोणतं सांगितलं असेल म्हणून, हिंदी ब्लॉग्समध्ये हिंदीवाले जर मी ब्लॉगिंग करायचो त्याच्यात मी बी थोडंसं सांगितलं असेल, पण तेव्हापासून आम्ही सोबत आणि तो हशिवऱ्यामधनं आणि मी शिरवलीमधनं, तर आमचं थोडंसं असं म्हणजे सख्या भावासारखं असं बॉन्ड आहे. तो बोलतो की मला चारच दिवस झाले, म्हणजे थोडे दिवसा अगोदर आहे ना तो दुसऱ्या रूममध्ये होता, तर तो रूम त्याने सोडून फक्त चारच दिवस झाले. आता तुम्ही बघा, याला पण सेम माझ्यासारखी सवय आहे, सर्व सामान घेऊन इकडे तिकडे जायची. मी पण वसईला होतो, म्हणजे मी जेव्हा मगाशीच बोललो, मी जेव्हा कॉलेजला होतो तेव्हा मीही वसईला आमचं असं रूम होता one B H K flat म्हणजे, तर आम्ही असेच बॅचलर्स लोक राहायचो. तर चला गाईज, या ब्लॉगचा एंड जे मी इथंच करतो, भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय. पुढच्या ब्लॉगमध्ये म्हणजे उद्याच. चला bye, good night, wish you wealth, bye.